नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. शिवसेनेचे माननीय श्री महादेव सावंत यांची पश्चिम महाराष्ट्र सहकार सेनेच्या सचिवपदी निवड झाली आहे. शिवसेनेने लढवय्या होतकरू शिवसैनिकाला बहुमान दिल्याने शिवसैनिकांमध्ये समाधान. माननीय श्री महादेव सावंत यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यापासून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मिरज तालुक्यामध्ये निष्ठेने काम केले आहे. एकनाथराव शिंदे यांच्या विकासाभिमुख योजना तळागाळापर्यंत सामान्य जनतेपर्यंत पोहोचवल्या आहेत. विशेषतः सर्वसामान्य नागरिकांना आरोग्य, लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी आणि प्रत्येक शासकीय योजना त्यांनी लाभार्थ्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. यापूर्वीही त्यांना उद्योग सेनेत काम करण्याची संधी मिळाली आहे. त्यांनी एकंदरीत केलेल्या कामाची दखल घेऊन शिंदे साहेबांनी त्यांना नुकतीच पश्चिम महाराष्ट्र सहकार सेनेच्या सचिवपदाची जबाबदारी दिली आहे. नुकतीच त्यांना सहकार सेनेचे अध्यक्ष, माजी केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोग राज्यमंत्री दर्जा माननीय नामदार आनंदराव अडसूळ यांच्या हस्ते पत्र प्रदान करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्यातील सहकार क्षेत्रात प्रामाणिकपणे काम करून सहकार क्षेत्रात चांगले काम करून माननीय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय नामदार आनंदराव अडसूळ साहेब, माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी टाकलेला विश्वास सार्थ ठरवेन असे मत माननीय महादेव सावंत यांनी व्यक्त केले.